बिंदू, हे काय होय, हे एवढा मोठा कलर काय त्यासाठी घेऊन आली एवढा मोठा कलर?
आता बाई मी नाही आणले, ललितानं घेतले ते कलर. कलर पिचकारी ललितानं घेतलं.
कायच्यासाठी घेतलं एवढं मोठं कलर? कोणासंग खेळायला जाशील होळी? हा, पिचकारी आणि हे कलर काय गरज होती?
हा, वर्षातून एक वेळा येते आता बाई कोणतेही सण. बाजारामध्ये दिसलं मले, लय लोक घेत होते कलर. आणि हे पिचकारी मी तर एकच घेतली, लोक तर दोन दोन तीन तीन पिचकारा घेत होते आणि कलर बी किती मोठे घेत होते. तर मी घेऊन घेतलं जरासं. तर मग काय झालं घेतलं तर?
कोणाला जाशील पण कलर टाकाले तू? कायले घेतली? पैशाचा आठवडा निरा, पैसेच खर्च करणं. लोक घेतात म्हणून आपणही घेऊन घ्याव काय? लोकायला जरूरत आहे, ते खेळतात, त्यानं घेतले. तू खेळता काय? कोणासंग खेळायला जाशील?
कायले कुठं जावं लागते आता बाई कलर लावाले? आपल्या घरीच बापूजी येतील, राकेश बापूजी, त्याईले लावून कलर, धेरेच्या बाबाले लावून कलर, मग ह्या जाऊ बाईले लावून कलर, दोघाले बी, दोघीले बी, मोठीले ना लाईनीले. <laughs> मग म्हणून घेतली मी कलर.
बरं हो बापा, दातकळ काढतं ही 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 करून घोडी. हा, एवढं मोठं कायले घेतली मग? एखादा पाकिट घेऊन घेती, एवढं मोठं पाकिट काय गरज होती घेवाची? हा, दातकळ काढतो अजून. बरं बिंदू, आता तू असं कर, साड्या आहे का नाही तर त्या साड्या का नाही मस्त पॅकिंग कर, पॅकिंग कर आणि नाव लिहून घे. एक डोलीच्या सासूचं आणि डोलीचं आणि डोलीच्या ननदबाईची एक साडी, असं नाव लिहून घे साडीवर, पॅक करून घे. आणि एक दोन गाठी डोलीच्या घरी, एक दोन गाठी डोलीच्या ननदबाईच्या घरी, म्हणजे मा बहिणीच्या घरी.
ठीक आहे ना आत्याबाई, ठीक आहे, मी करतो. आणि मग आत्याबाई हे ननदबाईच्या घरी कोण जाईन तर साडी न गाठी घेऊन?
आता पाहतो आता, नाही तर मोहनले देतो पाठवून, नाही तर मदनले पाठवून देतो.
मी जाऊ का? एखादी बाई तर पाहिजे संग, माणसाचं होते का ते साडी गाठी देणं माणसाचं काम आहे काय आत्याबाई? मी जाऊ का संग? मी चालली जातो. हे धैर्याचे बाबा ना मी दोघं चाललो जाऊ का आम्ही?
तू नाही, तू नाही, तू कायले जात काम बिघडवाले, तिथं काहीच काही बोलशील, तू नको जाऊ. पाहतो मी, थांब, मदनले नाही मोहनले ते देतो पाठवून, देऊन येऊन जातील. हे रावाले जावं लागते का तिथं? बिंदू नेतो ते थैली नेत साडीची आणि करते पॅकिंग कर, अलग अलग गाठी बांध.
हो आत्याबाई.
ललिता, तू कुठं चालली आता?
कुठं नाही, काऊन?
भाजीपाला घेऊन जाय अंदर, आणि हे कलर आणले नाही एवढी रंग, हे रंग ठेवून दे व्यवस्थित, आणि भाजीपाला फ्रीज मध्ये व्यवस्थित लावून ठेवून दे. हे कलर वा, हे कलर कोण नेईन? हे कलर नेऊन ठेवून दे तिकडे, इथंच राहतील काय आता मधात?
राहू द्या आत्याबाई, थोडा वेळ नेतो मी, ठेवतो.
आई पण तूच जाय ना त्याच्यापेक्षा शाईने हातानं मी गेल्यापेक्षा. हं?
तू नाही का शायनी हात? तू एका अडाणी हात आहे का? तू अडाणी आहे का तू? आता शायना सुरता झाला ना तू बी, हा एका पोरीचा बाप झाला, मोठा भाऊ आहे, तू बी शोभते.
खरं आहे आई, मी काही अडाणी नाही आहो, मी बी शाईनाच आहो. पण आई जेव्हापर्यंत तू आणि बाबा आहे तोपर्यंत मी लहानच आहो. ज्या दिवशी तू आणि बाबा नाही राहायचे आणि त्या दिवशी मी शायना बनन. आतापासून मी तुम्ही दोघं आहे ना, आता तुमच्या दोघांच्या पुढे मी शायना बनू काय आई? तर म्हणून म्हणतो आई, तू आणि बाबा दोघं जण जा आणि साडी काय देवाचं आहे देऊन ना येऊन जा. मायापेक्षा तुमचं शोभन. नाही तर येईन बाई म्हणन तिथं तर पाय पोराले पाठवलं आणि येईन इवाई नाही आले असं होते ना आई. त्याच्यापेक्षा शायने हातानं जा ना तुम्ही, तुम्ही आहे तोपर्यंत मी अडाणीच आहो.
शाईने तुम्हीच.
मोहन आम्ही गेलो ना तर पाहुणचार करतो न हे करतो न ते करतो, असं चालन त्याचं, मग आम्हाला येऊ नाही देणार. तर मग इच्छी पूजा राहीन म्हणून म्हणतो तू जाय देऊन नाही येऊन जाय. हा एकटा माणूस गेला ना आला.
असं जरुरी नाही आहे आई का आजच गेलं पाहिजे ना आजच साडीगाठी दिली पाहिजे. आपण उद्या बी देऊ शकतो. आज आपल्या घरची पूजा पाठ होऊ दे. हा, आणि उद्या तुम्ही जा दोघे जण उद्या जा आणि देऊन द्या देवाचाच आहे तर खुशीनं देऊन राहिले तुम्ही देतो म्हणता. पहिली होळी आहे आपल्या डोलीची तर तुम्ही तिथे खुशीनं देतो म्हणता, जा उद्या आणि देऊन द्या, आज राहू दे.
उद्या <laughs> उद्या बापा, उद्या धुलीवंदन आहे ना बापा. हा तिथं काय रंगात बोंगाले धाडता आम्हाला? नाही नाही बापा, उद्या कुठं नाही जावं आम्ही, तर घराच्या बाहेर नाही निघून उद्या. नाही नाही उद्या नाही, आज जाणं परवडते. गेलं ना आलं, उद्या नाही जाणं परवडत.
काय रंगाले भेट काय आई, थोडंसं लावतीन झालं, जन्मभर राहते का अंगाले चिपकून.
नाही नाही बापा, थोडंसं काय पुऱ्या गावातल्या बायकाच भेटतील मग. नाही नाही उद्या जाणं नाही परवडणार. बरं तुला काम आहे का, तू नको जाऊ. मदन तू चालला जाय गाडीवर, चालला जाय आणि देऊन येऊन जाय. मा आईनं पाठवलं म्हणा.
माया तर जराही जमत नाही आई, उद्यापर्यंत आता ग्राहक माय फुल आहे, दुकान सोडून मला आता जाता येत नाही कुठं.
आता हो मोहनचे बाबा आता कसं करावं आता, ह्याही नाही म्हणते ह्याही नाही म्हणते.
मोहन असं कर, तू आणि सुनबाई दोघं जण चालले जा. सुनबाईची बहीण बी आहे तिथं, दोन बहिणी बी आहे सुनबाईच्या, त्याच्या संग बी भेट होऊन जाईल. हा मोठे आणा तुम्ही घरचे, चालते, काही फरक नाही पडत. जा तुम्ही दोघं जा आणि देऊन द्या, जा बरं. हा जा जा देऊन द्या दोघं जण जाऊन जा बरं.
तशीच तर म्हणतो मी मोहनले. मग मोहनले काऊन म्हणले मी, मोठा आहे मोहन, मोहनचं चालते. आणि दोघही जण जा आणि आजच्या आजच येऊन जा. हा जा बरं, जाता का मग मोहन?
हो जाते मोहन. ठीक आहे बाबा, आता तुम्ही दोघंही म्हणून राहिले जा तर ठीक आहे जातो. बिंदून मी जाऊ का मग?
हो दोघही जण चालले जा, देऊन येऊन जा.
आई मी चाललो दुकानावर.
हो जाय तू. बिंदू
ठीक आहे मग मोहन, जा तुम्ही वावरात आता, सुनबाई येऊन तू जा आणि येऊन जा आजच. हां ठीक आहे बाबा.
अ बिंदू काय म्हणता आता बाई? मोहन आणि तू जा बरं डोलीच्या घरी आनंदपूरले, साडी आणि गाठी घेऊन जा बरं, चालले जा. मी आता बाई तुम्ही ना मामाजी जा ना, तुमचं जास्त शोभन. झाला तो निर्णय, झाला तो, कोण जावाचं कोण नाही तो निर्णय केला आम्ही. तू तयारी कर, तू तयारी कर मोहन न तू दोघही जण जा आणि देऊन ये. जाय बरं पटकन तयारी कर. आणि भरलं भुर तर केलंच आहे तू ना, भरलं तर आहेच ना साड्या गिड्या, झालं परीची तयारी करून दे जा. ठीक आहे आता बाई.
बरं ठीक आहे आई, मग येतो मग आजच येऊन जातो मग. संध्याकाळपर्यंत येऊन जातो घरी.
आमाय बाबा कुठं चालले हो बिंदुताई? सणावाराच्या दिवशी कुठं चालले बाबा? काही इमर्जन्सी आली का काही? हा बिंदुताई काय झालं बिंदुताई? तुमच्या आई बाबाची तब्येत चांगली आहे ना? कुठं चालले एवढ्या सणावाराच्या दिवशी? एवढे काम घरात आहे, सणवार करायचा आहे, होली पूजा करायची आहे रातच्यानं, तुम्ही कुठं चालले? हा भाऊजी कुठे चालले?
थैला गेला घेऊन.
हो चांगली आहे, तिच्या आई बाबाची तब्येत की सगळं चांगलं आहे.
ननदबाईच्या घरी चालली हो ललिता मी आनंदपूरले. आता कसं आते बाई, मी म्हटलं मी जातो तर मला नाही जाऊ दिल्या तुम्ही, नाही म्हटलं. आणि आता बिंदुताईले कसं जाऊ देऊन राहिले? आम्ही तर दोघं गेलो असतो, ननदबाईपेक्षा आम्ही बी तर मोठाच आहो. मला आम्हाला नाही जाऊ दिलं तुम्ही, त्याला कसे जाऊ देऊन राहिले?
हो तर मी त्याला एकट्यालेच जाय म्हणून, ते आता तुझ्या मामाजी म्हणतात का एकटा जाणं परवडणार नाही, शोभणार नाही, तर म्हणून मग बिंदू चालली संग. आता बिंदूच्या बहिणी बी तिथंच आहे दोघे, त्याची भेट होऊन जाते, तर म्हणून आता मोठे दाटे तेच आहे आमच्या बात, तर म्हणून मग ते दोघंही चालले, म्हणलं जातेत आणि येतेत आज. तू काय होय चालले चालले, मी नाही, मी गेली असती ना, आता तू गेली असती आणि ते गेली असती, तर गोष्ट तर एकच आहे ना, काम एकच आहे आपल्याला.
ठीक आहे बापा ठीक आहे, मोठी सोनबाई तर मोठी सोनबाई.
या मग हा दोघही जण बात लवकर येऊन जा, देऊन ना भेट गुट घेऊन ना येऊन जा मग.
ठीक आहे आई, मग आता निघतो आम्ही.
तू बी जाय का व, जाय ना जराची ते काढणं हरभऱ्याची दायगी काढणं निसनास करून ठेवणं ते.
हो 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 आता बाई हो ठीक आहे करतो. मग एवढे मोठे काम माझ डोक्यावर आले गडे. सणावाराच्या दिवशी म्हटलं जरा एन्जॉय करावं, हे दोघं चालले गेले, हे बिंदू चालली गेली. आता आई ते येते ना आता जेवायला, तोपर्यंत मलाच करावं लागेल गडे. तो बापा हे नाही आली काजल बी, हे आली असती तर तरी आराम भेटला असता थोडासा.
ये राकेश लवकरच आला रे राकेश. हा काजल लवकरच आले ना? नाही
अरे वा जमलं, ऐकलं माय देवानं ऐकलं. आ म्हटलं मोठी गेली, लहान येते का नाही येत म्हटलं, आली रे बापा. म्या म्हणलं का पुरं कामाचं वज काय मावरच आहे काय. बरं झालं बापा, जीवाले शांती आली बापा देवराणी. आता लावतो तिले कामाले. या या देवराणी बाई, आ जेठानी गेली आणि देवराणी आली, मी वाचली मंदात. ये काजल ये ये.
तू गेलीच नाही अजून? तुला काय म्हटलं होतं मी? डाळ काढ म्हटलं होतं ना हरभऱ्याची, नीस नास करून ठेवणं, धुवून धावून ठेवणं, ते मग शिजायला टाइम लागते. हा इथं उभी आहे तू.
जातो ना आता बाई, ठेवतो ना करतो ना. काजल आली ना म्हणून थांबली मी.
काय ठेवतो ना करतो ना, जाय जरासं लवकर येवा. हा काजल त्याला नाही समजत तर तुला नाही समजत. सणावाराले जरासं एक दिवसा पहिले येवा, ऐन टायमावर त्या दिवसालेच येता तुम्ही.
आई मी म्हटलं होतं यांना की चला म्हणून, ते यायची ड्युटीच राहते ना.
आई सुट्ट्या नाही भेटत मला. काल मी 5 वाजता येवाचा प्रयत्न केलो पण काम अजून जास्त पेंडिंग राहिलो असतो, तर म्हणून मग मी आज आलो. मग काही बिघडलं काय आई आज आलो तर? आता होली पूजा रातचीच आहे ना, मग चालते ना.
ठीक आहे ठीक आहे काजल, धुई हात पाय घे आणि जाय ललिताले स्वयंपाकघरात मदत करू लाग.
हो आई हो.
या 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 या, बसा बसा. हो नमस्कार जवाई बापू.
डोली, ए बाई डोली, तुझे दादा वहिनी आली हो. बसा ना भाऊ बसा ना, बिंदू बस ना बस ना बसा ना.
दादा वहिनी तुम्ही कशा आहे ननद बाई, तब्येत गिब्येत चांगली आहे वहिनी? तब्येत गिब्येत तुमची आणि परी कशी आहे? आई बाबा वगैरे सगळे?
सगळ्याची तब्येत ठीक आहे ननदबाई, सगळं ठीक आहे. तुमचं ठीक आहे ना सगळं? हो वहिनी, माझं पण ठीक आहे. डोले ने ना वहिनीले अंदर ने, आणि दादाले पाणी गिनी आणून दे. हं? आणि चहा ठेवून दे. हो आई, ठेवते मी चहा. चला वहिनी, चला अंदर बसा तुम्ही, आत बसा तुम्ही.
पहिली होळी होती म्हणून आईनं मग सर्वांसाठी साड्या आणि गाठी पाठवली.
अरे बापा, सगळ्यासाठी साडी गाठी <laughs> नाही बी पाठवलं असतं तर चालत होतं जी.
नाही नाही, आईले नाही चालत तसं. आईले जे करायचं असलं ना ते आई करतेच. म्हणून जा म्हणे आणि देऊन येऊन जा म्हणे. तर आता आम्ही आजच निघून जाऊ मग. रात्री होळी पूजा वगैरे आहे ना, त्यामुळं.
एवढा टाइम लागते का हो काजल? पुऱ्या अर्ध्या घंट्यानं आली तू स्वयंपाकघरात. आता बहीण काय म्हटलं होतं? हात पाय धुईन स्वयंपाकघरात ये मदत करायला, तू आराम करत बसली काय? अंग धुवून आली काय? अंग धुवाची काय दिकलं होतं काय अंगाले? अंग धुवाची काय गरज होती आता? अंग धुवून नाही आलती का तिथून? तिथून तिथून खरखटीत आली का तिथून इथं? इथं येऊन अंग धुतली तू. ललिता ताई, ते काय ते काय करू नको आता. डाळ धुतली मी आता डाळ शिजायला टाकतो कुकरमध्ये, आणि तू मुंगा बरबटीची डाळ काढ आणि भिजू घाल वडे करासाठी. संध्याकाळपर्यंत भिजून जाते, मग वाटतो. पण ललिता ताई, मले काय भूक लागली? जेवून बी नाही आली का तिथून? उपाशीच आली का तिथून? काय हो माय बापा, जेवून घे, ते पोईनं बेसन पडलं आहे, जेवून घे आणि मग लागता मला. नाही ललिता ताई, मले महिना आला मले, तर म्हणून मग मी आता स्वयंपाक कशी काय करू लागू? मी बाहेरचे बाहेरचे कामं करून घेईन, पण स्वयंपाक नाही होणार म्हणून. महिना आला काय बोलतो? हो ना ताई, ललिता ताई, खरंच. पाय आता ते माई जेठानी केली ननदबाईच्या घरी, म्हटलं देवरानी आली कामामध्ये हात बटवून, आता तुले महिना आला? हा, तुला माहित नव्हतं काय तिथून आली तेव्हा? तुला माहित नव्हतं काय? मग आलीच काय आली तिथून इथं? तिथंच राहती, सांगून देते सासूबाईले असं असं आहे म्हणून. अचानक आता घरी आल्यावर आला महिना. ललिता ताई, मला माहितच नव्हतं तिथून निघाली ना, तसं वाटलं नाही मला का महिना येईन म्हणून. आणि इथं घरी आल्याबरोबर अचानकच तिथंच आला असता तर मी नाही आली असती. तुले काय तुझ्या महिन्याची तारीख बी माहित नाही राहत काय मग? का या महिन्याची तारीख राहते आपली म्हणून? अचानक कसं काय येते? तारीख तर माहित राहते ना आपल्याला. तारीख होती तुझी महिन्याची, तर मग म्हणून देते का माझ्या महिन्याची तारीख आहे घरे? नाही मी जात नाही, काऊन आली? तिथंच राहती. दोन माणसाचे काम वाढले अजून. पण ललिता ताई, मा लक्षातच नाही राहिलं. काय एवढी शिकली सवरली असून कशी गोष्ट करतो बापा, लक्षात नाही राहिलं? आता बाई, आता बाई, आता काय करू मी? नाही राहिलं मा लक्षात.